नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या या युट्यूब चॅनलवर सुरुवातीला मी तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील पाठ दुसरा, पाच अंकांपर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन. त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. साठ हजार सहाशे सहा ही संख्या अक्षरात कशी लिहाल? सुरुवातीला ही संख्या तुम्हाला वाचता यायला हवी. जर वाचता आली तर बघा, साठ हजार, साठ हजार, हजारावर तीन शून्य असतात म्हणजे तीन अंक आहेत. सहाशे, सहाशेवर दोन शून्य असतात म्हणजे दोन अंक आहेत आणि सहा एकक स्थानी सहा आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे दुसरा, एका संख्येच्या दश हजार स्थानी व एकक स्थानी नऊ हा अंक आहे, उर्वरित सर्व स्थानावर शून्य हा अंक असल्यास ती संख्या अक्षरात कशी लिहाल? आता अक्षरात आपल्याला लिहायची आहे, मग या ठिकाणी तुम्हाला एकक, दशक, शतक, हजार, दस हजार याची योग्य पद्धतीने मांडणी करता यायला हवी. इथं दिलंय दश हजार आणि एकक स्थानी म्हणजे दस हजाराला नऊ आणि एकक स्थानी नऊ, उर्वरित ठिकाणी शून्य शून्य आहेत म्हणजे या ठिकाणी शून्य शून्य आले. सुरुवातीला तीन अंकानंतर दशमलव चिन्ह देतो, संख्या तयार होते नव्वद हजार नऊ, नऊशे नऊ नाही, नऊ हजार नऊ नाही, नव्वद हजार नऊ, पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे तिसरा, अठ्ठ्याऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी आठशे अठ्ठ्याऐंशी ही संख्या अंकात कशी लिहाल? मग आता अठ्ठ्याऐंशी हजार हे झाले अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी हजार आठशे, आठशे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी यांची जर बेरीज केली तर आठ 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 आणि उरलेले आठ हे दिलेले पर्याय क्रमांक एक मध्ये. जर अशा पद्धतीने व्यवस्थित मांडणी करता आली विद्यार्थी मित्रांनो तर उत्तर तुमचं चुकणार नाही. पुढचा प्रश्न आहे चौथा, एकोणावीस हजार दोनशे एकोणावीस या संख्येची लगतची पुढची संख्या अक्षरात कशी लिहा? लगतची पुढची, मग आता या ठिकाणी एकोणावीस हजार दोनशे एकोणावीस दिले, त्याच्या पुढची संख्या येते वीस. एकोणीस हजार दोनशे एकवीस चुकीचं आहे, एकोणीस हजार दोनशे एकोणा एकोणीस चुकीचं आहे, एकोणीस हजार दोनशे अठरा, अठरा मागची संख्या आली, एकोणीस हजार दोनशे वीस, म्हणून पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर.
पुढचा प्रश्न आहे पाचवा, पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्येचे वाचन चुकीचे आहे? आता चुकीचे वाचन आपल्याला शोधायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी एकोणावीस हजार पाचशे आठ सॉरी तेरा हजार पाचशे आठ तेरा हजार पाचशे आठ हे वाचन बरोबर आहे. तीन हजार इथं दिले तीस हजार नऊशे अकरा नऊशे अकरा पण इथं तीन दिलाय, इथं तीस हजार आहे, हे चुकीचं आहे आणि जे चुकीचं आहे ते आपल्यासाठी बरोबर आहे, म्हणून योग्य गोल भरायचा आपल्याला पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे सहावा, चार अंकी मोठ्यात मोठ्या संख्येत एक अंक मिळवला असता कोणती संख्या मिळेल? आता चार अंकी मोठ्यात मोठी संख्येत चार अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे विद्यार्थी मित्रांनो नऊ हजार नऊशे नव्याण्णव, याचात एक मिळवला तर यांची बेरीज होते दहा चे शून्य हातचाला एक, पुन्हा दहा चे शून्य हातचाला एक, पुन्हा यांची बेरीज केली तर दहा चे शून्य हातचाला एक, यांची बेरीज होते दहा. तीन अंकानंतर दशम स्वल्पविराम आपण देत असतो. संख्या तयार झाली दहा हजार, एकशे अकरा नाही, एक हजार नाही, दहा हजार. पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे सातवा, एका महिला बचत गटाने रुपयांच्या ठेवी जमा केल्या, या संख्येचे अक्षरी लेखन पुढीलपैकी कोणते नाही? आता अक्षरी लेखन पुढचे नाही ते आपल्याला शोधायचं आहे. साडे अठ्याहत्तर हजार, साडे अठ्याहत्तर हजार बरोबर आहे, म्हणजे अठ्याहत्तर हजार पाचशे बरोबर येते, अठ्याहत्तर हजार पाचशे हे ही बरोबर आहे. सातशे पंच्याऐंशी शतक, सातशे पंच्याऐंशी, आता शतक व दोन शून्य असतात, हे दोन शून्य दिले तर ही संख्या तयार होते, म्हणजे हेही बरोबर आहे. सातशे पंच्याऐंशी दशक, सातशे पंच्याऐंशी दशक, दशक व एक शून्य येतो, ही संख्या ती नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हा चुकीचा आहे. मी यांनी ते सांगितले कोणते नाही, तर पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे आठवा, त्या अगोदर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर तुम्हाला लगेच मिळत असतील. चला विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न पाहूया. पावणे पंचवीस हजार ही संख्या अंकात कशी लिहावी? सगळ्यात महत्वाचे पहा, पाव, पाव भाग कमी असलेली, काय सांगले, पाव भाग आता कमी असलेली पाव भाग कमी असलेली संख्या आपल्याला शोधायची. कशाला? पंचवीस ला. पंचवीस पूर्ण झालेले नाही म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर गेलं. इथं पंचवीस दिलंय म्हणून पर्याय क्रमांक दोन उत्तर गेलं. पंचवीस ला पाव भाग कमी, मग पाव भाग कमी हजारापैकी जर चार भाग केले तर एक भाग होतो दोनशे पन्नासचा, दोनशे पन्नासचा. मग या ठिकाणी तीन भाग जर पाव पाव भाग मिळवले तर पाव भाग कमी म्हणजे काय? चोवीस हजार सातशे पन्नास. या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन मध्ये ते दिलेलं आहे चोवीस हजार सातशे पन्नास म्हणजेच पावणे पंचवीस हजार. पुढचा प्रश्न आहे नववा. पुढील माहिती वाचा आणि योग्य पर्याय निवडा. एकोणावीस हजार तीनशे वीस एकक, एकोणावीस हजार सॉरी एक हजार नऊशे बत्तीस दशक आणि एक हजार नऊशे बत्तीस शतक. आता हे सुरुवातीला हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. या ठिकाणी काय आहे? एक नऊ तीन दोन दशक, दशकवर एक शून्य असतो म्हणजे ही संख्या तयार झाली ब ची. क ची पाहूया. एक नऊ तीन दोन शतक, शतकवर दोन शून्य असतात, ते दोन शून्य दिले शतकवर. आता ही एकक ही संख्या तर जशीच्या तशी आहे क ची. आता खाली काय दिलेलं आहे ते पाहून या. अ आणि ब एकच संख्या आहेत. अ सॉरी हा क नाही अ आहे. अ अ आणि ब एका संख्या आहे. अ आणि ब बरोबर, अ आणि ब एका संख्या आहे म्हणजे आपल्याला काय सांगितलं? योग्य पर्याय पहिलाच मिळाला आपल्याला योग्य पर्याय. अ आणि ब एका संख्या आहे, त्याचं योग्य उत्तर मिळालं एक. पुढचा प्रश्न आहे दहावा. एका संख्येत तीनशे शतक, सत्तर दशक व सत्तावीस एकक आहेत, ती संख्या अंकात कशी लिहिली जाईल? मग याची योग्य मांडणी करता यायला हवी. तीनशे शतक, तीनशे हे घेतले तीनशे शतक, शतकवर दोन शून्य म्हणून दोन शून्य दिले. पुढे सत्तर दशक, आता सत्तर आणि दशक, दशकवर एक शून्य असतो म्हणून इथं एक शून्य. पुढे दिले सत्तावीस एकक, आता सत्तावीस हे झाले सत्तावीस एकक. यांची जर बेरीज केली तर संख्या आपल्याला शोधायची आहे. शून्य शून्य सात, शून्य शून्य दोन दोन, शून्य सात सात, शून्य चार शून्य आणि तीन.
तीस हजार सातशे सत्तावीस. पर्याय एक नाही, पर्याय दोन ही नाही, पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर तीस हजार सातशे सत्तावीस. पुढचा प्रश्न आहे अकरावा, या संख्येचे पुढीलपैकी कोणते वाचन योग्य नाही, म्हणजे चुकीचे आपल्याला शोधायचे आहे. सव्वा शेहेचाळीस हजार, शेहेचाळीस हजार दोनशे पन्नास म्हणजे सव्वा शेहेचाळीस हजार बरोबर आहे. शेहेचाळीस हजार दोनशे पन्नास, शेहेचाळीस हजार दोनशे पन्नास हेही बरोबर आहे. चार हजार सहाशे पंचवीस दशक, चार हजार सहाशे पंचवीस दशक हेही बरोबर आहे. पावणे पंचेचाळीस हजार, पावणे पंचेचाळीस हजार चुकीचं, हे सव्वा सव हे शेहेचाळीस हजार आहे, म्हणून पर्याय चार चुकीचा. आणि आपल्याला ते शोधायला आलं होतं की चुकीचा पर्याय कोणता, म्हणून योग्य उत्तर मिळालं पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे बारावा, प्रतीक पहा. आता प्रतीक पहा म्हणजे काय, प्रतीकाला नाही तर ही जी प्रतीक आहे, हे आपल्याला चिन्ह दिले ते आपल्याला पाहायला सांगितलेले आहे. तयार झालेली संख्या अंकात कशी लिहाल? मग सुरुवातीला संख्या तयार करून घेऊया. एक दोन तीन चार पाच सहा, या ठिकाणी एककच्या ठिकाणी सहा, एक दोन दशकच्या ठिकाणी दोन, इथं संख्या नाही म्हणजे मनी नाहीत म्हणून शून्य, एक दोन तीन चार पाच सहा, या ठिकाणी सहा. या ठिकाणी आता हे आपल्याला उत्तर सूचित म्हणजे पर्यायामध्ये शोधायचं आहे. तर या ठिकाणी काय साठ हजार सव्वीस, साठ हजार सव्वीस पर्याय क्रमांक एक त्याचं योग्य उत्तर. किती सोपं होतं. प्रश्न तेरावा, पुढीलपैकी कोणते प्रतीक पन्नास हजार तीन ही संख्या दर्शवते? पन्नास हजार, पन्नास हजार तीन या आहेत पन्नास हजार तीन. आता हे आपल्याला शोधायचं आहे. एकक स्थानी तीन असला पाहिजे, एक दोन तीन, एकक स्थानी तीन आहे, बाकी ठिकाणी शून्य शून्य असले पाहिजे. इथं आहे तीन, एक दोन तीन शून्य, एक दोन तीन शून्य आणि एक दोन तीन चार पाच, दशक स्थानी पाच आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर. पुढे आपल्याला शोधायची आवश्यकता नाही, ही संख्या दर्शवते, पर्याय क्रमांक एक मध्ये ती दर्शवते.
पुढचा प्रश्न आहे चौदावा, ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता अक्षरात आपल्याला शोधायचे आहे. अठ्ठावन्न शून्य दहा, अठ्ठावन्न शून्य दहा कशी लिहाल? अशी लिहिणार का आपण अठ्ठावन्न शून्य दहा? पाच लाख ऐंशी हजार दहा, पाच लाख नाही येत, चुकीचं आहे. अठ्ठावन्न शून्य एक शून्य, अठ्ठावन्न शून्य एक शून्य हे, आणि अठ्ठावन्न हजार दहा, अठ्ठावन्न हजार दहा याच्यामध्ये योग्य वाचन आपण असं करतो का? अठ्ठावन्न शून्य दहा असं वाचतो का? नाही. म्हणजे हे चुकलं, हे चुकलं. उत्तर काय मिळालं आपल्याला? पर्याय क्रमांक चार, अठ्ठावन्न हजार दहा, अठ्ठावन्न हजार दहा, पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर. पुढचा आणि ह्या स्वाध्यायाचा शेवटचा प्रश्न, पुढील पैकी कोणते विधान बरोबर आहे? आपल्याला बरोबर शोधायला सांगितले. एक शतक म्हणजे दहा एकक. आता या ठिकाणी तुम्हाला समजून देतो. एक शतक, एक शतक वर किती शून्य? दोन, म्हणजे दहा एकक. हे दहा एकक हे बरोबर आहेत का? नाही. मग हे आहे चुकीचं, आपल्याला शोधायचंय बरोबर. पुढे दहा शतक, हे दहा शतक वर दोन शून्य म्हणजे एक सहस्र, एक सहस्र म्हणजेच एक हजार. हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. ही संख्या आणि ही संख्या बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.